अकोला जिल्ह्यातील दुधाळा गावामध्ये खरीप हंगामात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर सोयाबीन आणि तूर पिकांची लागवड केली होती. मात्र निकृष्ट दर्जाचे सोयाबीन निघाल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून अनेकांनी आता त्या पिकावर ट्रॅक्टरने रोटावेटर मारण्याचा निर्णय घेतला आहे. दुसरीकडे तूर पिकाकडून नफा मिळेल या आशेवर असलेले शेतकरीही चिंतेत सापडले आहेत. या दरम्यान गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या ढगाळ वातावरणामुळे तुरीवर अळीचा प्रादुर्भाव वाढला असून पिकाला फ्लावर फुलोरा येत नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी हर्षल वानखडे यांच्यासह अनेक शेतकरी हताश आणि निराश झाले आहेत. या परिसरातील बहुतेक शेतकऱ्यांची अशीच स्थिती इतर परिसरातील शेतकऱ्यांची झाली आहे.
नमस्कार, मी हर्षल वानखडे, राहणार दुधाळा. <clears throat> सोयाबीन तूर हे पीक आपण यावेळेस घेतलेलं, तर त्यामध्ये तुम्ही सोयाबीन बघू शकता किंवा प्रगतीचं कीर्तिमान हे सोयाबीन आहे, व्हेरायटी आहे. कंपनीने आश्वासन दिलं होतं की चांगल्या प्रकारे आपल्याला झडती लागेल, पण याच्यात काही सोयाबीनला आम्हाला अजिबात झडती लागलेली नाही आहे. सोयाबीन आम्ही सोंगून ठेवलं, शेवटी आम्ही याच्यावर रोटर मारण्याचा विचार निर्णय घेतलेला आहे. तर त्यामध्ये आता राहिला प्रश्न तुरीचा, तर तूर हे आम्हाला एक काहीतरी अप-, आम्हाला अपेक्षा दिसते तुरीपासून काहीतरी नफा म्हणा किंवा काहीतरी आमचं लावलेला खर्च तो निघणार असं आम्हाला आशा दिसते. पण गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये ढगाळ वातावरणामुळे अळीचा प्रादुर्भाव म्हणा हा आलेला आहे आणि अजून समजा त्याला फ्लाव फ्लावर आलेलं नाही आहे, फ्लॉवर आलेला नाही आहे, हे तुम्ही स्वतः पाहू शकता. तर म्हणतात मायबाप, सरकार हे मायबाप आहे, तर सरकारने आपल्याला काही आर्थिक मदत करावी अशी आमची एक सर्वसाधारण शेतकऱ्याची मागणी आहे, ती तुम्ही निश्चित पूर्ण करावी ही आमची एक आशा आहे. धन्यवाद.